फ्रेंड्स, BMCचे इलेक्शन्स अगदी जवळ आली आहेत. थोड्याच दिवसामध्ये सगळीकडे प्रचाराची बोंबाबोंब चालू होईल आणि आपण मराठी माणसं मुंबईत राहतो आणि मुंबई ही जरी महाराष्ट्राची राजधानी असली तरी मुंबई हे भारताचं, म्हणजे ही भारताची आर्थिक राजधानी पण आहे, त्याच्यामुळे असेल. पण मुंबईमध्ये आपल्या महाराष्ट्रीय लोकांच्याच बरोबर अमराठी लोकांचंही तेवढीच पॉप्युलेशन आहे. पण आपल्याला मराठी माणसांना एक गोष्ट या इलेक्शनच्या निमित्ताने मी वॉर्न करते, मी सगळ्यांना एक विनंती करते की मुंबईतलं मराठी पण टिकवायचं असेल तर ते आपल्यालाच त्याच्याकरता काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि कारण काय, तर कारण मी तुम्हाला सांगेन. या व्हिडिओच्या कव्हरवरतीच मी एक फोटो असा तुम्हाला लावून देणार आहे, दाखवणार आहे की जिथे आपल्या महानगरपालिकेने मराठी व्यावसायिकांचा उपमर्द करणं चालवलेलं आहे. उपमर्द म्हणजे काय करतात? आपल्याकडे काही मराठी व्यावसायिक असे आहेत, मराठी विशेषतः ब्राह्मण व्यावसायिक, 75 वर्ष होतील आता उद्योगाला. कंपनीचे प्रॉडक्ट, मी कंपनीचं नावही सांगणार आहे तुम्हाला, कारण माझ्या सक्षमा या NGOकडे लोकांच्या तक्रारी आल्या की अरे एवढी मोठी कंपनी आणि त्यांच्या एक्सपोर्ट ऑफिसच्या समोर BMCनी काय दशा चालवली. अशा तिकडच्या लोकल मराठी ब्राह्मण त्या कंपनीचा आदर करणाऱ्या लोकांकडून माझ्याकडे तक्रारी आल्या की तुम्ही काहीतरी करा. हा, आता माझी लेटर्स तर गेलेली आहेत सगळीकडे, मला आश्वासन मिळालंय की होईल, फिंगर्स क्रॉस्ड. गेल्या 40 वर्षात काय नाही केलं ते आत्ता करणार आहेत, केलं तर आनंदाची गोष्ट आहे, पण नाही तर मी एक सांगेन की आपली मतं देताना विचार करा की ज्या लोकांना मुंबईतल्या मराठी माणसांबद्दल आदर नाही त्या लोकांना मतं द्यायची का ज्यांना मुंबईतल्या मराठी माणसांकरता आदर आहे त्यांना मतं द्यायची? विचार करा. कारण इतके वर्ष जर का सत्तेवर बसून काहीच केलं नाहीये तर याचा अर्थ बोलण्याकरता आदर असेल, करण्याकरता नाहीये. लक्षात घ्या. बरं, आता ही कंपनी ज्याच्याबद्दल मी बोलतीये, it is in the heart of Mumbai. म्हणजे त्यांच्या फॅक्टरीज आहेत इतर ठिकाणी डेफिनेटली, पण त्यांचं एक्सपोर्ट ऑफिस आहे परळमध्ये. आणि एक्सपोर्ट ऑफिस एका कंपनीचं म्हणताना त्या कंपनीचे प्रॉडक्ट आज 50 देशांमध्ये एक्सपोर्ट होत आहेत, ज्याच्याकडून काहीशे करोड रुपयांचं, I will say, foreign currency, foreign exchange, परकीय चलन ही कंपनी आपल्या राष्ट्राला देतीये. आणि काही करोड रुपये ही कंपनी आपल्या राष्ट्राला दरवर्षी टॅक्स भरतीये. एवढं करणारी कंपनी छोटी असेल का हो? नाही ना. मग मी तुम्हाला एक विचारीन की रिलायन्स उत्तम खूप मोठी कंपनी आहे, अर्धा इंडिया विकत घेतलेली कंपनी आहे, मान्य आहे, पण ती गेल्या काही वर्षात उगवली आहे, काही दशकात उगवली आहे. आणि ही याला आता 75 वर्ष 1-2 वर्षात पूर्ण होतील. विचार करा, इतकी जुनी कंपनी. मग जो आदर रिलायन्सला मिळायला पाहिजे, जो आदर अँटिलियाच्या समोरच्या एरियाला मिळाला पाहिजे, अरे कमीत कमी तेवढा तरी आदर या कंपनीला द्या ना. विचार करा. कदाचित तुम्हाला माहीत असेल, सगळ्यांनाच माहीत असेल ही कंपनी, कारण याचं जिंगल आपल्याला म्हणजे बच्चा बच्चा जानता है अशी आहे ती, आणि लोकांना ती आपली वाटणारी कंपनी आहे. ही कंपनी आहे विको लॅबोरेटरीज. सगळ्यांनी त्याचे जिंगल्स अगदी तोंडपाठ आहेत. विको टर्मरिक नहीं कॉस्मेटिक किंवा आयुर्वेदिक जडीबुटियों से बना संपूर्ण स्वदेशी विको वज्रदंती, अशा प्रकारची प्रॉडक्ट्स जी 50 देशात एक्सपोर्ट होतात.